नुकतंच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अं, राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यामुळं, यांच्याकडे केलेल्या मागणीमुळं संगमनेर निळवंडेचा जो उजवा डावा कालवा आहे त्याला पाणी सोडण्यात आलं असून वीस तारखेपासून माझी आपल्या संगमनेर मतदारसंघातील तमाम शेतकरी बांधवांना एक आव्हान राहील का आपल्याला सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना मी सूचना दिल्या असून आपल्या गावातील शेततळे असेल, बंधारे असेल, पाण्याची जिथं साठवण क्षमता असेल ते भरून घेण्यासाठी प्रशासनाला सूचना दिलेल्या आहे. त्यामुळं काही गावांमध्ये ज्या पद्धतीने आता राजकारण तापवण्याचा, राजकीय दृष्ट्या कुरघोडी करण्याचा प्रयत्न पराभूत लोकप्रतिनिधीच्या कार्यकर्त्यांकडून सुरू आहे, त्याबाबत मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, शेतकरी बांधवांना आवाहन करेल का निश्चित आपल्याला वेळ पडल्यास रोटेशन वाढून घेण्यासंदर्भात सुद्धा पालकमंत्री महोदयांशी, जलसंपदा मंत्र्यांशी आपण बोलणार आहे. चार पाच दिवसानंतर आपल्या संगमनेर भागातील प्रत्येक गावामध्ये पाणी सोडण्याचं नियोजन आपण केलेलं आहे. त्यामुळे जनतेने कुठल्या अफवांवर विश्वास ठेवू नये. आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या बरोबर असताना ज्या पद्धतीने या तालुक्यातील तमाम मायबाप जनतेने माझ्यावर विश्वास टाकला होता, त्या विश्वासाला अनुसरूनच माझ्या माध्यमातून काम सुरू आहे. त्यामुळं भूलथापांना कुठे बळी पडू नका. पाणी आपल्याला देण्याचं पुण्याचं काम हे जलसंपदा मंत्री विखे पाटील व माझ्या माध्यमातून निश्चित या जनतेला अनुभवास येणाऱ्या पुढील काळास मिळेल.